ग्रामपंचायत उमरोळीच्या वतीने आज ग्रामपंचायत सभागृहात एक प्रेरणादायी आणि समाजाभिमुख उपक्रम पार पडला. गावातील ज्येष्ठ नागरिकांना एकत्र आणण्यासाठी नव्याने स्थापन करण्यात आलेल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या उद्घाटन प्रसंगी सरपंच माननीय प्रभाकर पाटील यांच्या हस्ते उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. पावसाळ्यातील गैरसोयी लक्षात घेऊन आपल्या खाजगी निधीतून त्यांनी या उपक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमाला गावातील उपसरपंच भरत वनमाळी, माजी उपसरपंच व सदस्य रज रजनीश पाटील, सदस्य सुमित वझे, जयमाला मोरे तसेच गायत्री महिला मंडळाच्या अध्यक्षा शोभा तरे व नाचनदेवी महिला मंडळाच्या अध्यक्षा प्राची पाटील यांच्यासह ग्रामस्थ आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.